नमस्कार, आपण पाहत आहात Lokrajya News one channel. महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून बोरगाव येथे पोलीस कर्मचारी, पत्रकार बंधू आणि गावोगावच्या पोलीस पाटलांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. एक मे महाराष्ट्र दिन याचे औचित्य साधून बोरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र तेलतुंबडे यांच्या संकल्पनेतून आणि सातार येथील मंगलमूर्ती क्लिनिक अँड रिसर्च सेंटर याचे डॉक्टर जयदीप चव्हाण यांच्या वतीने बोरगाव पोलीस ठाण्यातील सर्व पोलीस कर्मचारी, विभागातील पत्रकार बंधू आणि सर्व गावचे पोलीस पाटील यांच्यासाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर भूषण पाटील यांच्या टीमच्या वतीने शुगर, बी पी, ई सी जी अशा तपासण्या करण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी उद्योजक सयाजी चव्हाण, नितीन तात्या साळुंके, अजित साळुंके सर, पत्रकार सतीश जाधव, विजय घोरपडे, गणेश साळुंके, तुषार साळुंके, आबू निकम यांची प्रमुख उपस्थिती होती. बोरगाव पोलीस स्टेशन आणि मंगलमूर्ती हॉस्पिटल यांच्या वतीने राबवण्यात आलेल्या या उपक्रमाबद्दल पोलीस कर्मचारी, पत्रकार बंधू आणि गावोगावच्या पोलीस पाटलांनी समाधान व्यक्त केले आहे.
आज एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त Mangalmurti clinic and research centre private लिमिटेडच्या माध्यमातून आपण अ, दरवर्षी एक सामाजिक उपक्रम अ, हॉस्पिटलच्या माध्यमातून राबवत असतो. यावर्षी अ, बोरगाव पोलीस स्टेशनचे माननीय रवींद्र तेलतुंबडे साहेब यांच्या आणि आमच्या दोघांच्या सहकार्याने बोरगाव पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, बोरगाव पोल- पोलीस स्टेशनच्या अंडर येणारे सर्व पोलीस पाटील आणि सर्व इथला कर्मचारी वर्ग यांचं आम्ही आज इथं तपासणी करणार आहोत आणि त्या तपासणीच्या नंतर आम्ही त्यांना मार्गदर्शन पण करणार आहोत. हॉस्पिटलच्या वतीनं माननीय doctor Bhushan Patil sir cardiologist, तसंच माननीय doctor Ajinkya Divekar sir M D physician, माननीय doctor Omkar Sangle sir M D medicine, माननीय doctor Sandeep Nikam sir M S surgeon हे इथं उपस्थित आहेत. तसंच आमच्या हॉस्पिटलची सर्व टीम उपस्थित आहे. ॲक्च्युली इथं अ, शिबिर घेण्याचं किंवा कॅम्प घेण्याचं अ, आ- हे आयोजन करण्याचं कारण असं आहे की पोलिसांच्यावर असलेला सध्याचा तणाव, त्यांच्याकडं असलेलं काम आणि सर्वच गोष्टीत त्यांच्याकडं असलेलं सध्याची परिस्थिती बघता त्यांची तपासणी होणं, त्यांना सगळ्या गोष्टी समजून सांगणं आणि त्यांचं अ, आरोग्य व्यवस्थित ठेवणं हे आपल्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं आहे. कारण हे पोलीस कर्मचारी हे आपल्या सर्वांचं सगळंच गोष्टी व्यवस्थित ठेवत असतात, पण त्यांच्याच सगळ्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून हेळसांड होत असती. मग त्याच्यातून त्यांना मार्गदर्शन करून त्यांच्याकडं जे काही भविष्यात कुठले काही दोष येऊ शकतात त्याच्या त्याच्यासाठी आम्ही प्रिव्हेंटिव्ह चेकअप इथं करणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने इथं ब्लड प्रेशर तपासणी असेल किंवा ई सी जी घे काढणे असेल किंवा शुगर लेवल बघणं असेल, हे प्राय प्राथमिक तत्वावर इथं आपण करणार आहोत. आणि याच्यानंतर जर काही त्या अ, अ, पोलिसांच्यात जर काही दोष आढळले तर इथून पुढचे उपचार त्यांना मंगलमूर्ती हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण अतिशय माफक दरात पुढं देणार आहोत. धन्यवाद.
च्या अनुषंगाने मंगलमूर्ती हॉस्पिटलची सर्व टीम, सर्व डॉक्टर व स्टाफ आज रोजी बोरगाव पोलीस ठाणे येथील पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, सर्व पोलीस पाटील, पत्रकार बंधू यांची वैद्यकीय तपासणी अ, करण्यात आली. त्यामध्ये चव्हाण साहेब तसेच डॉक्टर यांनी मोलाचं सहकार्य केलं. सर्व आमच्या पोलीस अधिकारी व स्टाफची तपासणी मंगलमूर्ती हॉस्पिटल यांच्यामार्फत करण्यात आली.
महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं मंगलमूर्ती हॉस्पिटलच्या वतीनं आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी अ, या बोरगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक अ, माननीय रवींद्र तेलतुंबडे साहेब यांच्या प्रेरणेतून इथं मोफत आरोग्य तपासणी शिबिर आमच्या मंगलमूर्ती हॉस्पिटलतर्फे आयोजित केलेलं आहे. सर्व अ, पोलीस स्टाफ आणि या परिसरातील सरपंच, पोलीस पाटील सर्वजण या शिबिराचा लाभ घेण्यासाठी या इथे उपस्थित राहणार आहेत. तरी आमच्या सर्वांच्या वतीनं, हॉस्पिटलच्या वतीनं आम्ही सर्वांना इथं मोफत शिबिराचं आयोजित केलेलं आहे, त्याचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे अशी मी.
दिनाच्या नि- औचित्य साधून आज बोरगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत असलेल्या पंचक्रोशीतील सर्व पोलीस पाटील असतील, पोलीस कर्मचारी असतील, यांच्या सर्व रोग निदान शिबिर आज बोरगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं आणि Mangalmurti clinic and research centre private limited Satara चे प्रॉपर आदरणीय चव्हाण डॉक्टर यांच्या वतीनं, त्यांच्या टीमच्या वतीनं या पोलीस स्टेशनच्या अंतर्गतमध्ये घेण्यात येत आहे. खरं तर हा उपक्रम पोलीस स्टेशननं राबवला आहे, त्याचं खरंच तर कौतुक करायला पाहिजे, कारण पोलिसांच्यावर असलेले ताणतणाव असतील किंवा पोलीस पाटलांच्या आलेले हे ताणतणाव, याच्यातून कसं रोगमुक्त व्हावं या दृष्टीने ही आलेली टीम खरोखर आमच्या सगळ्यांनाच प्रेरणादायी. आमचाही या टीममध्ये एन्जॉय ग्रुप जो आहे तो एन्जॉय ग्रुप यामध्ये सामील झालेला आहे आणि निश्चितच या सर्व रोग निदान शिबिरातून आम्हाला आपल्या शरीराला होणाऱ्या आजाराची पूर्वकल्पना देण्याची जी संधी या दोन्ही माध्यमातून निर्माण झालेली आहे ती खरोखर कौतुकास्पद आहे. आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्र दिन खऱ्या अर्थानं साजरा झाला म्हणावं लागेल, कारण एकशे पाच हुतात्म्यांना आपण हुतात्म्यांच्यामुळं हा महाराष्ट्र दिन साजरा होतोय. त्यांना पण या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो आणि बोरगाव पोलीस स्टेशनचे आणि मंगलमूर्ती क्लिनिकचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आदरणीय तेलतुंबडे साहेब असतील, पाटील मॅडम असतील, आमचे चव्हाण डॉक्टर असतील, गोळे डॉक्टर असतील, आमची सगळी टीम आणि आमचे मार्गदर्शक सयाजीराव चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून हे सगळं होतंय, त्याचा आम्हा सगळ्यांना कौतुक आहे, त्यांचं सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.